नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर अवकाली चौदा क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली त्रेसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एकावन्न रुपये जात आहे गुजर तूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली दोन हजार सातशे चोपन्न क्विंटल, किमान दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार चारशे एक रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे यवतमाळ अवकाली दोनशे शहाऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तावीस रुपये जात आहे लाल तूर.